नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey triple eight. तर आज एक छानशी रीडिंग घेऊन तुमच्या समोर आली मी. तुमचं दुसरं कोणतं रूप आहे ते फक्त दत्तगुरूंना माहिती आहे. ज्या रूपाची आणि जे ज्ञान, जे रूप जे त्यांनी दिलंय किंवा त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही खुललाय, तुमच्या आयुष्याची एक जी सुरुवात आहे ती सुरुवात त्यांच्या आशीर्वादाने झालेली आहे. आणि त्यां तुमचं जे ते रूप आहे, जे अदृश्य, अदृश्य म्हणण्यापेक्षा जे त्यांनाच फक्त माहीत आहे ते रूप काय आहे. कारण सगळी रूपं अशी बाहेर नसतात, तुमचं दिसणार आहे जस जस सगळ्यांना जे दिसतंय ते रूप वेगळं आहे, पण जे तुमचं आंतरिक रूप जे आहे, जे आतलं जे तुमचं खरं रूप आहे ते फक्त आणि फक्त दत्तगुरूंना माहिती आहे. आणि ते असं कोणतं रूप आहे जे दत्तगुरूंना माहिती आहे ते आपण बघतोय. तर बघूया तुमचं दुसरं कोणतं रूप आहे ते फक्त आणि फक्त दत्तगुरूंना माहिती आहे. कारण दत्तगुरूंच्या आशीर्वादाने तुमच्यासारखी सोल बाहेर आली आहे, त्यांच्या ज्ञानाने, त्यांच्या मार्गदर्शनाने. आणि गुरु आयुष्यात असतील तरच सगळ्या आयुष्याचा कायापालट होतो आणि तसे गुरु ते dattguru तुमच्या आयुष्यात होते म्हणूनच तुमचं हे रूप बाहेर येते. तर बघूया असं कोणतं रूप आहे जे फक्त दत्तगुरूंना माहीत आहे. सॅटिस्फाईड. दत्तगुरूंना तुमचं दुसरं कोणतं रूप आहे ते फक्त दत्तगुरूंना माहीत आहे. आणि दत्तगुरूंना ते रूप माहीत आहे जे सॅटिस्फाईड आहे, समाधानी आहे, जे असं आहे बघा निवांत रिलॅक्स, जितकं कितीही आयुष्यात कितीही संकट आली, त्रास झाला, सगळ्या गोष्टींनी तुम्हाला इथं छेडलं गेलंय, तुम्हाला हे केलं गेलंय, म्हणजे तुम्हाला कसं हे बघा एखादं हे तयार करायचं आहे, भाता असतो ह्याचा आणि त्यामध्ये एखादंच लोखंड बघा त्याच्यापासून एखादं अस्त्र ते तयार करायचं असतं शस्त्र, तसं ते शस्त्र तयार करत असताना त्याला तापवलं जाते, त्याला ते तापवलं जाते, चटके दिले जातात, त्याला त्याला ते बोलता येत नाही पण त्याच्यामध्ये ते असतं, पण ते तापवणं गरजेचं असतं कारण त्यातून एक चांगलं असं शस्त्र तयार होणार असतं, ज्यानं काही कितीतरी कामं होणार असतात, काही होणार असतं, होय की नाही. असं ते शस्त्र तयार होणार असतं. पण ते तापत असताना मुद्दा हा आहे की तुमचं दुसरं कोणतं रूप आहे हे ते फक्त दत्तगुरूंना माहित आहे. तर हे शस्त्र त्यांनी तापवण्याचं काम केलं जो गुरु म्हणून, पण हे शस्त्र त्यांनी तापवताना तुमच्यातली जी समाधानी वृत्ती आहे, तुमच्यातलं जे पेशन्स आहेत, तुमच्यातला जो विश्वास आहे दत्तगुरूंवरचा, जितके जितके हे शस्त्र तापवणं म्हणजे तुमच्या आयुष्यात आलेल्या अडचणी असतील, तुम्हाला तयार करत असताना आलेली अशी अशी मनस्थिती किंवा असं काय अशा काही गोष्टी आहेत ज्यामध्ये तुम्हाला तुमचा जो मार्ग आहे तो तुम्हाला सोडण्यासाठी बऱ्याच अशा आजूबाजूला घटना घडल्या ज्यामुळं तुम्ही तो तुमचा जो मार्ग आहे जो अध्यात्माचा आहे किंवा तुम्ही जे काही करताय त्या मार्गामधनं तुम्हाला बाहेर काढण्यासाठीचं ते हे होतं त्यातून असेल तर हे सगळे असे तुमच्या फॅमिलीमध्ये असेल, परिवारामध्ये असेल, समाजामध्ये असेल, सगळ्यांनी असेल, तिथं तुम्हाला किती तुम्हाला त्रास दिल देण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला असेल, फायनान्शियल फायनान्शियल सिच्युएशन तुमची ढासळली, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला उभा राहताना खूप तुमचा त्रास झाला, पण तुम्ही फक्त आणि फक्त दत्तगुरूंवर विश्वास ठेवला, दत्तगुरूंच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवला, त्यांनी जो जो रस्ता तुम्हाला दाखवला त्या रस्त्यावर तुम्ही पुढं पुढं गेला आणि त्यामुळंच तुमचे असा फुलारा असा पिसारा आता फुलतोय. जे जे तुम्हाला तुमच्याकडून घेतलं गेलं त्यापेक्षाही खूप मोठं जे खरं तुमचं आहे, कारण तुम्हाला इथं तुम्ही सॅटिस्फाईड का आहात, समाधानी का आहात, कारण दत्तगुरूंनी जेव्हा मार्गदर्शन केलं किंवा दत्तगुरूंनी जेव्हा जगण्याचा खरा अर्थ तुम्हाला इथं शिकवलाय त्यावेळेला तुम्हाला इथं कळले की जे माझ्यापासून गेलं किंवा जे माझ्यापासून तोडलं गेलं किंवा जे माझ्यापासून लांब गेलं ते कधी माझं नव्हतंच. मी एकटा आलोय किंवा मी एकटी आले आणि मला माझं कर्म करून पुढं जायचं, ही हा जो समाधानी वृत्ती आहे आणि हा जो एक ज्ञान तुमच्यातलं जे आहे त्याचे साक्षीदार dattguru आहेत. कारण तुम्ही खूप लवकर खूप लवकर आणि खूप विश्वासानं दत्तगुरूंचं जे मार्गदर्शन आहे ते तुम्ही आत्मसात केलं, त्यांनी जे मार्गदर्शन तुम्हाला दिलं ते तुम्ही आत्मसात केले आणि त्याच्यामुळे तुम्ही कोण आहात किंवा तुमच्यातलं रूप काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा दत्तगुरूंनी प्रयत्न केला आणि तेच दत्तगुरूंना अगोदरच माहीत होतं. म्हणूनच तुमच्यासारखी जी सोल आहे, तुमच्यासारखी जी व्यक्ती आहे, तुमच्यासारखी जी एनर्जी आहे, जी दत्तगुरूंची भक्त आहेत किंवा दत्तगुरूंच्या नामस्मरणात, दत्तगुरूंच्या आशीर्वादात, दत्तगुरूंच्या ह्याच्यामध्ये ती लीन होतात, त्यांना ते माहीत आहे. दत्तगुरूंची भक्ती जेव्हा आयुष्यात येते किंवा त्यांचे आशीर्वाद जेव्हा आयुष्यात येतात तेव्हा ते पकडतात. कोणतीही सोल अशीच कोणत्याही ह्याच्यामध्ये अध्यात्मामध्ये असेल किंवा कोणत्याही गुरुच्या ह्याच्यामध्ये जात नाही, तर त्यासाठी त्या सोलमध्ये ती कॅपॅबिलिटी असायला लागते आणि ती तुमच्यामध्ये आहे, खूप चा खूप जास्त पद्धतीने आहे आणि जास्त ती सॅटिस्फाईड आहे, समाधानी आहात तुम्ही, तुमचा विश्वास आहे दत्तगुरूंवर. कितीही अशा काही एनर्जीज असतात बघा ज्यांना अडचणी येतात आणि संकट येतात, पण त्यामध्ये त्या एनर्जीज अशा करतात की नाही आम्ही एवढं करतोय देवाचं किंवा दत्तगुरूंचं एवढं हे करतोय किंवा ह्या देवाचं करतो त्या देवाचं करतो आणि हे मला माझ्या आयुष्यात इतकं संकट येत आहेत, हे येत आहेत असं त्यांना वाटत असतं. पण आणि त्यामध्येच त्यांचा तो मार्ग सोडतात आणि अध्यात्माचा असेल जो मार्ग ते सोडतात आणि बाजूला जातात, मग त्यांचं परत आहे तसं त्यांचं ते रुटीन लागतं.
पण तुम्ही तुमच्या आयुष्यात कितीही संकट आले किंवा कितीही अडचणी आल्या, कितीही तुम्हाला तिथं तडजोड करायला लागली तरी सुद्धा तुम्ही समाधानी वृत्तीने राहिलात. तुम्ही तुमचा मार्ग सोडला नाही, तुम्ही तुमच्या मार्गावरून हटला नाही, तुम्ही विश्वास ठेवला दत्तगुरूंवर की जो मार्ग दत्तगुरूंनी मला दिलेला आहे, ज्यांनी मला दाखवलेला आहे, जे ज्ञान मला त्यांनी दिलेलं आहे, ज्ञान ते ज्ञान घेत मला फक्त पुढं जायचं आहे आणि ते देत मला पुढं जायचं आहे. कारण dattguru जे करतील ते माझ्या चांगल्यासाठी आहेत. कारण गुरु कधीही आपल्या शिष्याला बलवान बनवण्यासाठी, ताकदवर बनवण्यासाठी आणि त्यांना सक्षम असावं, त्यांना सर्व अंगाने सर्व पद्धतीने सक्षम असावं आणि त्यांना तयार असावं ह्यासाठीच ते प्रयत्न करत असतात किंवा तेच त्यांचा उद्देश असतो. तर तो उद्देश त्यांचा पूर्ण झालेला आहे. तुमचा तुमच्यात जे जो संयम आहे, तुमच्यात जे पेशन्स आहे, जे समाधानी वृत्ती आहे, स्वतःच्या गुरूंवर जो विश्वास आहे आणि त्यांच्या आशीर्वादावर जो विश्वास आहे, जे माझ्यापासून काढलं गेलं ते मला सक्षम बनवण्यासाठी काढलं गेलं, हा तुमचा विश्वास त्यांच्यावरचा आहे आणि त्यामुळेच ते तुम्हाला सक्षम अजून बनवत आहेत. आणि तुम्हाला समाधानी वृत्ती जी आहे तुमची, ती समाधानी वृत्ती तुमची वाढतीये अजून. आता समाधानी जे तुमचं रूप आहे हेच रूप दत्तगुरूंना माहित आहे. तुमचं हे रूप जे आहे, जे आतलं आहे, जे समाधानी आहे, जे जगाला माहीत नाही आहे, जग म्हणते हा कसा किंवा काय, ते त्यांचे त्यांचे हे असतात. पण इथं हे जे रूप तुमचं आहे हे समाधानी आहे, अंतरातनं आतून तुम्ही समाधानी आहात. म्हणून कुणाला कसंही हे दिसलं तरी सुद्धा अंतरंगातून तुम्ही समाधानी आहात आणि दत्तगुरूंशी एकरूप आहात. म्हणूनच तेच रूप तुमचं हे एकरूप झालेलंच जे रूप आहे तेच दत्तगुरूंना माहीत आहे आणि ते तुम्ही बाहेर काढतात. आणि हे रेग्युलेटेड तुमच्यामध्ये जो नियमितपणा आहे, तुम्ही जे काही कार्य करता त्या कार्यामध्ये तुमचा जो नियमितपणा आहे, तुम्हाला स्वतःला तयार करण्यासाठी किंवा जे तुम्ही मार्गदर्शन घेता, जे अध्ययन करता किंवा जे ज्ञानाचा मार्ग तुम्ही घेता, जे तुम्ही काय कार्य करताय, काम करताय, जे कुठल्या कर्मातून तुम्ही जे जे काही करता त्या सगळं करत असताना तुमचं रेग्युले रेग्युलेशन आहे, त्याच्यामध्ये नियमन आहे, नियमितपणे ते तुम्ही करता आणि त्याचेच आशीर्वाद दत्तगुरूंना, तेच तुमचं रूप जे आहे ते दत्तगुरूंना खूप आवडतं. कारण तुम्ही सकारात्मकतेशी डिस्कनेक्ट होत नाही. तुमच्याकडे जी पॉझिटिव्हिटी येते, तुमच्याकडे जे मार्गदर्शन येतं त्याच्यापासून तुम्ही डिस्कनेक्ट होत नाही, तुम्ही कनेक्ट राहता. तुम्हाला कितीही हे झालं तरी सुद्धा तुम्ही कनेक्ट राहता. तुमचं जे रेग्युलेशन आहे, तुमचा जो नियमितपणा आहे तो नियमितपणा सोडत नाही तुम्ही. अगदी म्हणजे जसं dattguru म्हणजेच तुमच्या जसं आपली आई जसं बघा आपल्याला घास भरवते, मांडीवर घेऊन भरवते, अगदी प्रेमाने, कधी प्रेमाने भरवते, कधी धपाटा घालते, कधीच रागवते, तशा पद्धतीने दत्तगुरूंनी तुम्हाला तयार केले आणि त्यांनी ते तयार करत असतानाच जे रूप त्यांनी निहाळलं, जे रूप त्यांच्याशी कनेक्ट झालं, तेच रूप तुमचं खरं जे आहे ते दत्तगुरूंना माहित आहे. आणि ते हेच खरं रूप आहे की तुमच्यातला नियमितपणा, तुमच्यातला साधेपणा, तुमच्यातला समाधानीपणा, तुमच्यातलं संयम, तुमच्यातले पेशन्स आणि तुमच्यातला जो स्वतःला प्रेमानं बांधून ठेवणं आणि स्वतःबरोबरच इतरांना प्रेमानं बांधून ठेवण्याचं जे तुमचं रूप आहे ते रूप ते दाखवत आहे. थोडासा आवाज येत असेल, मंदिर आहे इथं, ढोलांचा आवाज येतोय. तर तुमचं कोणतं रूप आहे जे दत्तगुरूंना माहीत आहे? तर शांत बघा, हे हे तुमचं रूप आहे, पीसफुल आहे. तुम्ही बाहेरून कितीही कितीही आजूबाजूला गोंगाट झाला, कितीही दंगा झाला, गोंगाट झाला, आजूबाजूला गोंधळ आहे, सगळं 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 आहे, खरं त्यात सुद्धा जो शांतपणे राहण्याचा जो तुमचा गुण आहे, जो पीसमध्ये असता तुम्ही, शांत असताय, काहीही चाललंय ना शांत असताय तुम्ही, जे चाललंय ना ते dattguru बघतायत आणि जे ज्याचं जे कर्म आहे त्याच्या कर्माचं त्याचे त्याला ते हे असतं. तर हे सगळं तुम्ही दत्तगुरूंवर सोडताय आणि तुम्ही पीसफुली वागताय, शांतपणे, निर्मोह, निर्लोभी आणि नि असं निर्मळपणाने तुम्ही जगताय. आणि हाच तुमचा जो गुण आहे, हेच तुमचं जे दुसरं रूप आहे ते सुद्धा जगासमोर dattguru आणतायत. आणि त्या dattguru खरं तर त्याच रूपाच्या तुमच्या प्रेमात पडले dattguru. आणि कारण हे गुरु म्हणजे शिष्य जे आहे ते लेकराप्रमाणे असतात आणि जे गुरु असतात ती आई असते आणि ती आईच ह्या लेकराचं जी माया आहे, जे प्रेम आहे, त्या प्रेमाला ती खरंच असुसलेली असते आणि आहेही. dattguru खूप आशीर्वाद देत आहेत तुम्हाला की तुमच्यातलं जे हे प्रेम आहे, तुमच्यातलं ही जी शांतता आहे ती या ब्रह्मांडाचं, या सृष्टीचं प्रेम अट्रॅक्ट करते. त्यांचा हा जो पक्षी आहे, प्राणी, पशु पक्षी, फुलं, वे झाडं, वेली, हे जे सगळं आहे, यांच्यात जे प्रेम पसरलेलं आहे ते प्रेम घेण्याचा आणि प्रेम देण्याचा शांतपणे जी सोल प्रयत्न करते आहे किंवा तुमच्यासारखी जी सोल आहे ती करते. तर इथं तुम्हाला dattguru हेच तुमचं जे रूप आहे ते तुम्हाला माहित नाही. तुमच्यात किती शांतता आहे आतमध्ये, आतमध्ये किती शांतता आहे, तुमच्यात जे संयम आहे, तुमच्यात समाधानीपणा आहे, तुमच्यात नियमितपणा आहे, हे सगळं तुमच्यामध्ये आहे. पण कुठं कुठं तरी कधीतरी तुम्ही डिस्कनेक्ट पण होत असाल तर त्या ते जे रूप खरं आहे तेच तुमचं रूप जे आहे ते दत्तगुरूंना माहित आहे आणि dattguru तुम्हाला त्यासाठी ब्लेसिंग्स देत आहेत. आणि आणि एक आहे बघा, फ्रेंडली जे रूप तुमचं आहे ते आहे फ्रेंडली, खूप मैत्रीपूर्ण रूप आहे तुमचं. तुम्ही ॲज अ गुरु असतील किंवा तुमच्या तुमचा जो समुदाय आहे, तुमच्या जे तुम्ही ज्या प्लॅटफॉर्मला तुम्ही काम करता, जिथं ज्या करिअरमध्ये तुमचं जे आहे, जो बिझनेस असेल किंवा तुमच्या परिवारामध्ये जिथं जिथं तुम्ही जाल तिथं तिथं मैत्रीपूर्ण व्यवहार तुमचा आहे. आजूबाजूच्या लोकांना बांधून ठेवणं, त्या एनर्जीजना बांधून ठेवणं, मग ते पशुपक्षी असू दे, ती झाडंवेली असू दे, तो माणूस असू दे, तर त्याच्यावर मैत्रिणीसारखं, मित्रासारखं त्याच्याबरोबर एकरूप होणं, राहणं, त्याला त्याच्यासाठी उभं राहणं, त्यांच्यात एकरूप होणं, मंत्रमुग्ध होणं, त्यांच्यावर प्रेम करणं, हे तुमचं रूप आहे. आणि हेच रूप दत्तगुरूंना तुमचं माहीत आहे, म्हणूनच ते तुम्हाला परफेक्ट बनवतायत. परफेक्ट, कारण जे आतलं रूप आहे जे तुम तुमचं आत जे रूप आहे, जे आत साठवलेलं प्रेम आहे, मैत्रीपूर्ण जे तुमची भावना आहे, तुमचा नियमितपणा आहे, तुमचं समाधानी वृत्ती आहे, तुमची शांतता आहे, हेच बाहेर काढण्याचा प्रयत्न dattguru करतायत. कारण ह्या रूपाशी तुम्ही कनेक्टेड आहात, ते आत आहे पण ते आतलं रूप बाहेर येते. आता तुम्हाला जाणवायला लागेल. बरेच वेळ बघा तुम्ही दत्तगुरूंशी कनेक्ट झाला की त्यात हरवून जाता, हरवून जाता तुम्ही त्यांच्या नामस्मरणात असेल, तुम्ही त्यांच्या फोटो समोर उभारला असेल किंवा तुम्ही शांत डोळे बंद केला आणि दत्तगुरूंच्याशी कनेक्ट झाला तर तुम्ही हरवून जाताय. तुम्हाला तुमचंही भान राहत नाही किंवा तुम्ही त्या शांततेशी आणि त्या पावित्र्याशी कनेक्ट होता, अशी इथं भावना याच्यामध्ये आहे. आणि ह्या हेच तुम्हाला इथं सांगितलं जाते, दत्तगुरूंना हेच तुमचं जे रूप आहे हे रूप माहीत आहे. तुमचं दुसरं रूप जे दत्तगुरूंना माहित आहे तेच तुम्हालाही ते जाणवून देत आहे. तुमचं दुसरं कोणतं रूप आहे ते फक्त दत्तगुरूंना माहित आहे. बघूया आपण अजून ह्या कार्ड्समधून काय सांगताय. तर रीडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि जास्तीत जास्त dattguru भक्तांना, जे दत्तगुरूंचे भक्त आहेत आपले जे सगळे हे आहेत त्यांच्यापर्यंत चॅनल हे मेसेजेस जे आहेत, जे व्हिडिओ आहेत ते शेअर करायला विसरायचं नाही. जे तुमचं दुसरं कोणतं रूप आहे ते फक्त दत्तगुरूंना माहीत आहे. आणि इतकं मोठं हे कार्ड आहे बघा तुम्ही, मी काय म्हणलं इतकं म्हणजे हे असं रूप आहे जे मंत्रमुग्ध आहे, जे मग्न आहे, जिथं तुम्ही ध्यान करत असाल, मेडिटेशन करत असाल, स्वतःशी कनेक्ट होताय, दत्तगुरूंशी कनेक्ट होताय आणि ह्या कनेक्शनमधून तुम्ही तुम्हाला कुणीही बाहेर काढू शकत नाही. इतकं तुम्ही ध्यानाशी कनेक्टेड आहात, ध्यानामध्ये इतकं तुम्ही मंत्रमुग्ध होताय, ते ध्यानामध्ये डीप कनेक्ट होता तुम्ही ध्यानामध्ये की तुम्हाला कशाचंही हे राहत नाही, भान म्हणजे नाहीच कोणतंही किती, मी तुम्हाला इथं काय म्हणलं, गलबला कितीही असू दे, कितीही गोंधळ असू दे, किती काही असू दे, तुमचं जे लाईफ पर्पज आहे किंवा तुम्हाला काय शोधायचं आहे, तुम्हाला कुठपर्यंत जायचं आहे, तुम्हाला कोणाची ओळख करून घ्यायची आहे किंवा कुठपर्यंत घ्यायची आहे, हे तुम्हाला ध्यानातून तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. आणि ह्या ध्यानाची जी शक्ती तुमच्यामध्ये आहे ही दत्तगुरूंना माहीत आहे. हे ध्यान तुम्हाला कुठपर्यंत पोहोचवू शकतं, हे ध्यान, हे मेडिटेशन जे आहे यामध्ये गेल्यानंतर तुम्ही कुठं जाऊ शकता किंवा तुम्ही काय करू शकता हे दत्तगुरूंना माहीत आहे. आणि यामुळं तुमच्यासारखी जी अशी छान सोल आहे ती सोल बाहेर काढण्याचा प्रयत्न dattguru करतायत. जी आत आहे, जी आत आहे ती तुम्हाला माहित नाही पण दत्तगुरूंना माहित आहे. अशी एक एक शब्द छान आणि जे जसं मास्टर बुद्धांसारखी ज्यांनी ह्या सगळ्या लोकांना आपल्या म्हणजे सगळ्यांना बघा सत्य, अहिंसा, शांततेचा मार्ग शिकवला, मैत्रीचा मार्ग शिकवला, नियम नियमितपणाचा मार्ग शिकवला. हे ज्यांनी शिकवलं तेच रूप तुमचं तुमच्यामध्ये आहे आणि हे फक्त दत्तगुरूंना माहित आहे आणि तेच बाहेर काढण्याचा जो प्रयत्न आहे ते dattguru करतायत. आणि माझ्या सगळ्या व्ह्युअर्स सबस्क्रायबर्सना मी नक्की सांगेन, मी प्रत्येक रिडिंगमधून मी सांगते की ध्यानाशी कनेक्ट होणं गरजेचं आहे आणि तुम्ही जेव्हा ध्यानाशी कनेक्ट होता तेव्हाच तुमचं हे रूप dattguru बाहेर काढतात आणि हे ते बाहेर काढतायत हे रूप आणि ह्या रूपाशी तुम्हाला ते कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतायत. आणि इथं तुम्हाला सांगितलं जाते बघा, तुमच्या जे गिफ्ट्स आहेत, तुमच्या जे आत जे आहे रूप, हे हे रूप तुम्हाला ह्या रूपाशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे आणि तुमचे जे गिफ्ट्स आहेत, तुम्हाला जे मेसेजेस आतून दिले जातात, जे इंट्युशन्स तुम्हाला येतात, जे मार्गदर्शन तुम्हाला मिळालं जातं, डाउनलोड्स जे येतात ते तुम्हाला बाहेर काढून बाहेर द्यायचे आहेत आणि हाच मेसेज तुमच्यासाठी इथं दिला जातोय. खूप छान. दत्तगुरूंना हेच रूप तुमचं माहित आहे की तुमचं हार्टचक्र ओपन आहे आणि या तुमच्या हृदयात जे प्रेम आहे त्या प्रेमळ जे रूप आहे ते दत्तगुरूंना माहित आहे आणि ते त्यांना बाहेर काढायचं आहे आणि त्यासाठीच ते तुम्हाला माध्यम म्हणून हे केलेलं आहे की फक्त तुम्हाला ध्यान आणि मेडिटेशन करण्याची गरज आहे, तर तुम्हाला सांगितलं जाते बघा. आणि ओपन कम्युनिकेशन करायचं आहे. हृदयावर कोणतंही बर्डन आणायचं नाही. हृदयातून जेव्हा आपल्यात रस निर्माण होतो, जेव्हा बघा एखादी गोष्ट, एखादा आपल्याला फूल आवडते, मोगऱ्याचं फूल असू दे किंवा गुलाबाचं असू दे किंवा कसलंही ते फूल आवडलं की आपण आनंदाने त्याला हे करतो आणि एक वेगळंच प्रेमाचा भाव आपल्यामध्ये निर्माण होतो. तसाच एखादं बघा प्रेमी युगल आहे आणि ते प्रेम करते किंवा त्यांचं जे अट्रॅक्शन असतं ते डोळ्यातून किंवा ह्याच्यातून ते अट्रॅक्ट होत असतं. तसंच हे प्रेम आहे, तसंच हे प्रेम आहे, ही भक्ती आहे, हे ज्ञान आहे. आणि हे जे प्रेम तुमचं आहे, हे जे भक्तिमय प्रेम जे तुमचं आहे, जे ज्ञानमय प्रेम तुमचं आहे, जे दत्तगुरूंवरचं आहे किंवा ते त्या भक्तीवरचं जे प्रेम तुमचं आहे ते तुम्हाला अट्रॅक्ट करतंय. त्या ह्याच्यामध्ये, त्या रसामध्ये तुम्हाला गुंतण्यासाठी तुम्हाला सांगितलं जातंय आणि तो रस जो आहे तो उत्पन्न करण्याचा मार्ग म्हणजे आहे ध्यान. आणि म्हणूनच dattguru तुमचं दुसरं कोणतं रूप आहे जे फक्त दत्तगुरूंना माहित आहे, तर हेच रूप आहे की या ध्यानाच्या माध्यमातून तुम्ही कुठं पोहोचू शकता हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही की कुठल्या रूपात तुम्ही जाऊ शकताय. आणि हेच रूप दत्तगुरूंना माहित आहे आणि ते बाहेर काढण्याचा ते प्रयत्न करत आहे. प्रत्येक गुरुला असं वाटत असतं की आपला शिष्य असा असावा, आहे की नाही? तसे शिष्य तुम्ही गुरु दत्तगुरूंचे आहात आणि dattguru तुम्हाला इथं आता आदेश देत आहेत की तुम्हाला ध्यान करणं गरजेचं आहे, मेडिटेशन करणं गरजेचं आहे, कारण तिथं तुमच्यासाठी एक नवीन दरवाजा किंवा नवीन एक अध्याय, नवीन धडा तुमच्यासाठी उघडला जातोय आणि त्यावर आता तुम्हाला पुढं अभ्यासासाठी पुढं हे करायचं आहे आणि हेच रूप तुमचं जे आहे ते दत्तगुरूंना माहीत आहे, तिथपर्यंत ते तुम्हाला घेऊन जात आहेत. हृदयावर कोणतंही बर्डन न ठेवता, हृदयावर असं हे न ठेवता की मग मी कसं बोलू, लोक काय म्हणतील किंवा काय, ह्या ह्याचं कशाचंही बर्डन तुमच्यावर नाही आहे. तुम्हाला माहिती आहे फक्त dattguru ते तुमचे गुरु आहेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करतायत. तुमचा जे तुम्हाला या कर्मभूमी जी आहे, ही जी पृथ्वी आहे, तर आपण माणूस म्हणून जन्म घेतलाय, ही जी कर्मभूमी आहे, ह्या कर्मभूमीवर आल्यानंतर मला कोणत्याही गोष्टीचं बर्डन न घेता मी जे घेऊन आलेलो आहे, जे गिफ्ट्स माझ्याकडे आहेत ते मला फक्त बाहेर काढायचे आहेत. आणि हेच तुमचं जे रूप आहे, जे तुम्ही स्वतःशी कनेक्ट होता आणि बिनधास्तपणे जे तुम्ही उधळता, म्हणजे ते दत्तगुरूंना आवडतं आणि dattguru हेच मेसेजेस तुम्हाला देत आहेत आणि त्याच्यासाठीच तुम्हाला इथं हा मेसेज दिला जातोय. आणि हे ओपन कम्युनिकेशन आहे, हृदयावर कोणतंही बर्डन न ठेवता स्वतःच्या जे प्रेमा प्रेमानं तुम्ही प्रेमानं बोलण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जाते. प्रेम आहे हा जे तुमचे प्रेमळ भाव जो आत आहे तो भाव आता तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कनेक्ट झाला दत्तगुरूंशी तर dattguru हेच तुमचं रूप बाहेर काढत की तुमच्यातलं प्रेमळ जे बोलणं आहे, तुमच्यातला जो भाव आहे, अगदी बाळ म्हणून तुम्ही अगदी सहजपणे एखाद्याला किती मोठा असू दे किंवा छोटा असू दे त्याला बाळ म्हणून बोलाल किंवा प्रेमानं जवळ घ्याल किंवा मदतीला जाल किंवा तुमच्या असं एखाद्याबद्दल हे वाटून असं टचकन तुमच्या डोळ्यात पाणी येईल, नाही मी याला ही मदत करू शकतो किंवा हे मी केलं तर याचं खूप नाही पण थोडंसं तरी त्याला हे होईल, इतकं हे करण्याची जी तुमची वृत्ती आहे ती सुद्धा दत्तगुरूंना, ते सुद्धा रूप तुमचं जे आहे ते दत्तगुरूंना माहीत आहे. आणि जर थर्ड I तुमची तुमची जी थर्ड I open आहे, थर्ड I open आहे किंवा होतीये, जर तुम्हाला इंट्युशन्स फॉलो होत आहेत, तिथं ज्या सोल आहेत, ज्या अध्यात्माशी कनेक्टेड आहेत, ज्या मास्टर बुद्धांसारखे जे योग ध्यान आणि ध्यानाशी तुम्ही कनेक्टेड आहात तर इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते. तुमचे जे फॉलो इंट्युशन्स जे आहेत ते इंट्युशन तुम्ही फॉलो करा. थर्ड आयच्या माध्यमातून तुम्हाला जे जे मेसेजेस दिले जातात त्यांच्या स्वप्नांच्या माध्यमातून असू दे किंवा तुम्हाला इंट्युशनच्या माध्यमातून असू दे, तर त्या मेसेजेसशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. आजूबाजूच्या पक्ष्यांचा आवाज जो येतोय तो तो पक्ष्यांचा आवाजही तुम्हाला तुम्हाला अगोदर तुम्हाला ते कळत नसेल, पण आता तुम तुम्हाला त्या पक्ष्यांचा आवाज कळतोय, त्यांना काय बोलायचं आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे ते तुमच्या लक्षात येते, ते तुम्हाला बोलवत आहेत, त्यांच्याकडे तुम्ही आकर्षले जाताय हेही तुम्हाला इथं कळतंय. आणि हीच तुमची शक्ती जी आहे आणि हे शक्तिरूप जे तुमचं आहे ते ते दत्तगुरूंना माहीत आहे. आणि thank you so much Dattaguru, खूप छान मेसेज आला. जे तुमचं शक्तिरूप आहे ते दत्तगुरूंना माहीत आहे, तुमच्यातलं शक्ती, तुमच्यातलं ज्ञान, तुमच्यातलं आणि त्याच्यामुळं तुमच्याकडे येणारी ती जी समृद्धी आहे त्या सगळ्याचं जे रूप तुमचं बाहेर येते ते दत्तगुरूंना माहीत आहे. त्यासाठी तुम्हाला इथं ब्लेसिंग्स दिले जात आहेत.
आणि thank you so much Krishna. बघा, दत्तगुरूंचा मेसेज आहे. तुमचं दुसरं कोणतं रूप आहे ते फक्त दत्तगुरूंना माहीत आहे. आणि dattguru म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश यांचंच एकरूप होणं म्हणजे dattguru. आणि ह्या त्रिमूर्तींना तुमचं खरं रूप जे आहे ते माहीत आहे, तुमची भक्ती माहीत आहे. तुमच्या भक्तिरसामध्ये तुम्ही इतके दंग झालाय किंवा तुम्ही त्या त्याच्याशी इतके कनेक्टेड झालाय की तुम्हाला फक्त देणं, जे तुमच्यातलं ज्ञान आहे ते बाहेर देताना त्यांनी बघितलं. तुमचे जे स्पिरिच्युअल जे तुम्ही गायडन्स देता किंवा जे हिलिंगचं काम करता तुम्ही, जे काही तुमच्या कुठल्याही माध्यमातून असू दे, एखाद्या लहान या मुलाला असू दे किंवा कुणालाही जे मार्गदर्शन देता किंवा चांगला एखादा सल्ला देता, ते देताना सुद्धा तुम्ही परमेश्वराशी कनेक्ट होता, त्यांच्याशी कनेक्ट होऊन तुम्ही तो मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवता. आणि म्हणूनच dattguru आणि ही त्रिमूर्ती तुम्हाला कमेंट करते की त्यांचं अनकंडिशनल प्रेम तुमच्यावर आहे. मी तर तुम्हाला तेच म्हटलं, ती आई आहे आणि आई मुलावर प्रेम करणं कधीच थांबवत नाही. त्या मुलानं कितीही आगाऊपणा केला, कितीही काहीही केलं तरी सुद्धा आई प्रेम करायचं कधीच थांबत नाही, कारण ती आई असते. आणि तसंच रूप हे आहे. आणि ही त्रिमूर्ती म्हणजे ती तुमची आई आहे. दत्तगुरूंमध्ये तुम्ही तुम्हाला तुमची आई, तुमचं मार्गदर्शक तुम्ही त्यांच्यामध्ये हे करता आणि तेच तुमच्यावर खूप अनकंडिशनल प्रेम करतायत, तुम्हाला मार्गदर्शन करतायत, कमिट करतायत तुम्हाला की ते प्रत्येक तुमच्या मार्गामध्ये, तुमच्या प्रत्येक प्रत्येक प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये ते तुमच्याबरोबर आहेत. फक्त तुम्हाला ध्यानाशी कनेक्ट होणं गरजेचं आहे. आणि श्रीकृष्ण तुम्हाला त्या श्रीकृष्ण त्रिमूर्ती तुम्हाला ह्या अशा एका प्रवासाला तुम्हाला घेऊन जात आहे जिथं तुमचं जे आतलं जे रूप आहे त्या रूपा रूप बाहेर काढून एक नवीन अध्याय किंवा नवीन जे सुरुवात आहे ते ते करतायत. आणि म्हणूनच हे तुमचं जे आतलं रूप आहे ते फक्त त्यांना माहीत आहे. आता हळूहळू ते सर्वांसमोर येईल असं हे तुम्हाला ते सांगतायत, कारण जे रूप आतलं आहे त्याच्या त्याच्यावर ही आई जी आहे, ही त्रिमूर्तींसारखी आई जी आहे ती खूप प्रेम करते. आणि ह्याच प्रेमात हे जे अख्खं विश्व आहे हे सुद्धा ह्या ह्याच्यामध्ये हे झालं पाहिजे, रममाण झालं पाहिजे किंवा ह्या भक्तीच्या रसामध्ये मंत्रमुग्ध झालं पाहिजे असा त्यांचा हे आहे. तर हे रूप ते बाहेर काढतायत. आणि thank you so much, खूप छान अशी रिडिंग झाली. Thank you so much. नक्की मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की रीडिंग कशी वाटली आणि आपल्या हे जे दत्तगुरूंचे भक्त आहेत, स्वामी भक्त आहेत, त्यांच्यापर्यंत नक्की रीडिंग शेअर करा, जेणेकरून ध्यानाच्या माध्यमातून ते दत्तगुरूंपर्यंत पोहोचू देत. जे त्यांच्या जवळ आहे, जे जगभर शोधण्यापेक्षा जे त्यांच्या जवळ आहे त्या माध्यमातून ते त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात. आणि हा प्रयत्न आहे. तर thank you so much. Reading कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असंच छानशा रीडिंगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.